नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, के'सागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं प्रिपरेशन करत आहोत के'सागर पब्लिकेशनतर्फे. इथं जी पुस्तकं तुम्हाला सजेस्ट केली जात आहेत किंवा आपण जे बुक रिव्ह्यू घेत आहोत, तर ही पुस्तक सूची, ही पुस्तकं किंवा हे जे संदर्भ ग्रंथ आहेत हे फक्त राज्यसेवाच नाही तर पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी, सेटनेटची परीक्षा देणारे विद्यार्थी, विद्यापीठीय परीक्षा देणारे विद्यार्थी अशा सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी ही पुस्तकं उपयोगी आहेत. हे तुम्ही इथं नोट डाऊन करून घ्या. आतापर्यंत आपण बऱ्याच अशा दर्जेदार पुस्तकांचा बुक रिव्ह्यू इथं दिलेला आहे. आज पण तुमचा जो ऑप्शनल पेपर आहे, ऑप्शनल पेपरचा एक बुक रिव्ह्यू आपण इथं देत आहोत. तर लक्षात घ्या, आपले जे ऑप्शनलचे सब्जेक्ट आहेत ना, तर जेवढ्या ऑप्शनलच्या सब्जेक्टची पुस्तकं अवेलेबल आहेत तेवढी सगळी पुस्तकं तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जातील. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती एम पी एस सी कॅटेगरीमध्ये जाऊन M P S C optional सब्जेक्टमध्ये जायचंय. याच्यामध्ये English, Marathi, history, geography, political science, sociology, economics, environment आणि पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन. ठीक आहे, ओके. तर विद्यार्थी प्रिय असे हे सगळे सब्जेक्ट आहेत. आता याच्यामध्ये आज जो आपण बुक रिव्ह्यू घेणार आहोत तो आहे इंडियन गव्हर्नन्स. नवीन पुस्तक आहे हे आपलं इंडियन गव्हर्नन्स भारतीय प्रशासन, जे की तुमच्या लोक प्रशासन ऑप्शनल पेपर दुसरा याच्यासाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. लेखक आहेत प्राध्यापक व्ही बी पाटील सर. पुस्तक तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल किंवा तुम्ही अमेझॉन फ्लिपकार्टवरती जरी सर्च केलं तर तिथं पण तुम्हाला आपली पुस्तकं मिळून जातात, किंवा तुम्ही पुण्यात असाल तर तुम्ही बुक स्टोअरला भेट देऊन पुस्तक परचेस करू शकता. ठीक आहे, ओके. तर ऑप्शनल आणि एसे रायटिंग हे जे दोन पेपर्स आहेत ना, हे दोन पेपर्स तुमच्या सिलेक्शनमध्ये खूप महत्वाचा रोल प्ले करतात. हे मी तुम्हाला पाठीमागच्या सेशनमध्ये पण सांगितलं होतं. तुमची जी एक्झाम आहे या एक्झाममध्ये हे दोन पेपर्स जिथं तुम्हाला तुमची क्रिएटिव्हिटी दाखवायला वाव मिळतो. बाकी जीएसचे जे पेपर आहेत ते सगळ्यांसाठी सेमच असणार आहेत. फक्त अँसर रायटिंग तुमचं जे आहे तिथं तुम्ही थोडंसं तुमचा जो वेगळेपण आहे तो दाखवू शकता, पण ऑप्शनल आणि जो तुमचा एसे पेपर आहे इथं मात्र तुम्हाला खूप मोठा वाव असतो. ठीक आहे, ओके. तर या पुस्तकाचा आपण बुक रिव्ह्यू आज घेतोय. तर पुस्तकामध्ये नक्की काय आहे, आपला जो आयोगाने दिलेला सिलेबस आहे तो कशा पद्धतीने पुस्तकामधून कव्हर होतोय किंवा ऑप्शनल साठी ही पुस्तकं वन स्टॉप सोल्युशन कशी ठरू शकतात, हे सगळ्यात जास्त इथं आपल्याला महत्वाचं आहे. ओके, तर अतिशय विद्यार्थीप्रिय असे लेखक प्राध्यापक व्ही बी पाटील सर यांची बरीच पुस्तकं आहेत जी आपल्यासाठी वन स्टॉप सोल्युशन ठरतात. जसं की हिस्ट्रीची पुस्तकं आहेत सरांची, त्याच्यानंतर तुमच्या पंचायत राजची पुस्तकं आहेत जी तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक एक्झामसाठी, राज्यसेवाच नाही तर तुमच्या प्रत्येक एक्झामसाठी ही पुस्तकं जी आहेत ही पुस्तकं तुम्हाला अतिशय उपयोगी पडत आहेत. ठीक आहे, तर प्राध्यापक व्ही बी पाटील सरांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे, लक्षात घ्या. तर इथं तुम्हाला इतर पण पुस्तकाच्या इमेज दाखवलेत, बाकी बुक रिव्ह्यू आपण घेतच आहोत. बघा इथं तुम्हाला व्ही एस क्षीरसागर सरांचं मनोगत दिलेलं आहे की दोन हजार पंचवीस म्हणजे आता हे जे वर्ष आहे तर दोन हजार पंचवीस पासून मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमात आणि परीक्षा पद्धतीमध्ये ड्रास्टिक म्हणावा असा बदल झालेला आहे, आपण बघतोच आहे, म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह आहे. ठीक आहे, ओके, नऊ पेपर्स आहेत, बरोबर. मग आता इथं एकोणीसशे शहाऐंशी पासून दोन हजार अकरा बारा पर्यंत आपली जी एमपीएससी होती ती वर्णनात्मक होती, लक्षात घ्या, आणि त्याच्यानंतर वस्तुनिष्ठ झाली. पण जी केंद्र लोकसेवा आयोगाची मुख्य परीक्षा आहे ती आज पण वर्णनात्मकच आहे, म्हणून पुन्हा आपल्या एमपीएससी ने काय केलं, हा पॅटर्न लागू केलेला आपल्याला दिसून येतो. ठीक आहे, तर इथं लोकप्रशासन पेपर दोन के'सागर परिवारातील प्राध्यापक व्ही बी पाटील सर अतिशय व्यासंगू आणि अभ्यासू असे हे लेखक आहेत. तर पाटील सरांच्या लेखणीच्या सहाय्यातून हे पुस्तक तुमच्या समोर येत आहे. जास्तीत जास्त परीक्षाभिमुख रचना आहे पुस्तकाची, लक्षात घ्या. पूर्वीच्या प्रश्नपत्रिकामध्ये कोणत्या प्रकरणांना किती महत्त्व दिलेलं आहे हे विचारात घेऊन त्या त्या प्रकरणाला तिथं इम्पॉर्टन्स दिलेला आहे. ठीक आहे, ओके, म्हणजे हे पुस्तक तुम्हाला तुमचा लोकप्रशासन पेपर दोन साठी वन स्टॉप सोल्युशन ठरणार आहे, लक्षात घ्या. चला बघा, आता इथं तुम्हाला काय केलेलं आहे, पुस्तकामध्ये सुरुवातीला ना लोकप्रशासन पेपर दोन जो आहे ना, तर या लोकप्रशासन पेपर दोन वरती पूर्वीच्या प्रश्नपत्रिकावर आधारित नमुना प्रश्नपत्रिका पण दिलेली आहेत. लक्षात घ्या, हे खूप जास्त महत्वाचं आहे की नमुना प्रश्नपत्रिका पण दिलेली आहेत. इथं काही क्वेश्चन तुम्हाला दिले, आता हे क्वेश्चन तुम्हाला कधी समजतील, जेव्हा तुम्ही तुमचा जो ऑप्शनलचा सिलेबस आहे ना, जर ऑप्शनलचा सिलेबस तुम्ही व्यवस्थित डीप मध्ये बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की हा कोणत्या टॉपिक मधून क्वेश्चन विचारलेला आहे. ठीक आहे, ओके, तर बघा इथे तुम्हाला खालीलपैकी कोणत्याही चार प्रश्नांची उत्तरे लिहा असा हा क्वेश्चन आहे. थोडंसं झूम करते म्हणजे तुम्हाला दिसून जाईल. ठीक आहे, ओके, बघा भारतीय प्रशासन पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांवर आधारित नमुना प्रश्नपत्रिका. तर इथं तुम्हाला पहिला क्वेश्चन दिलेला आहे, भारतीय संसदीय शासन पद्धतीची प्रमुख वैशिष्ट्ये. भारतीय संसदीय शासन पद्धतीची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती आहेत? दहा गुण. जेव्हा तुम्ही हे पुस्तक वापराल, अभ्यासाल, तेव्हा तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं डेफिनेटली इथं आन्सर रायटिंग करता येतील. ठीक आहे, ओके. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या ग्रामीण विकासातील पंचायत राज व्यवस्थेचं महत्त्व स्पष्ट करा. गुण आहेत दहा. ओके, त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे इथं, राष्ट्रीय विकास मंडळाची रचना आणि कार्य यांची चर्चा करा. गुण आहेत दहा. केंद्र शासन आणि प्रांतिक शासन यांच्यातील प्रशासकीय संबंधांचं परीक्षण करा. इथं गुण आहेत दहा. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे इथं, सॉरी पाचवा प्रश्न आहे, आरक्षण धोरणाद्वारे सामाजिक न्यायाचे उद्दिष्ट साध्य केले जाते, भाष्य करा. गुण आहेत दहा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने इथं क्वेश्चन दिलेले आहेत. विभाग अ मध्ये ज्या पद्धतीचे क्वेश्चन असतात ते सुद्धा तुम्हाला इथे प्रॅक्टिस साठी दिलेले आहेत, जे की पंधरा मार्काचे असतात. बघा विभाग अ, त्याच्यानंतर विभाग ब, विभाग क आणि विभाग ड. आता इथं हे जे प्रश्न दिलेले आहेत हे प्रश्न आपल्याला फक्त वाचून सोडून द्यायचे आहेत का नाही, तर पुस्तक वापरून सिलेबस बघून तुम्हाला काय करायचं आहे, आन्सर रायटिंगला चालू करायचं आहे. लक्षात आलं? आणि याच्यामध्ये करंट अफेअर्सचा रोल कितपत राहतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुमचा पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन ऑप्शनल असेल तर इथं हा जो करंट अफेअर्सचा रोल आहे हा कितपत राहतो का पूर्णपणे स्टॅटिक वरतीच हा पेपर डिपेंड आहे, हे तुम्हाला इथं माहित असलं पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर विभाग ड पर्यंत तुम्हाला इथं प्रश्न दिलेले आहेत. बघा विभाग अ, अ मध्ये दहा गुणांचे प्रश्न आहेत, विभाग ब मध्ये पंधरा गुणांचे दोन प्रश्न आणि बाकीचे दहा गुणांचे प्रश्न आहेत. आता इथं बघा पंधरा गुणासाठी किती मुद्दे लिहिले पाहिजेत किंवा किती शब्दामध्ये आन्सर लिहिलं पाहिजे हे जेव्हा आपण प्रॅक्टिस करू तेव्हा जमणार आहे. म्हणजे प्रॅक्टिसने या सगळ्या गोष्टी पॉसिबल होणार आहेत. विदाउट प्रॅक्टिस आपला कितीही अभ्यास असला तरी किती लिहायचं आणि किती सोडून द्यायचं हे आपल्याला इथं थोडंसं कन्फ्युज होऊन जातं. त्याच्यामुळे इथं आन्सर रायटिंग करताना लक्षात घ्या, तुमची प्रॅक्टिस असणं खूप जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट बघा, नेक्स्ट तुम्हाला इथं ओके हा पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांवरती आधारित प्रश्न दिलेले आहेत, हे आपण आत्ताच बघितलं. आता याच्यामध्ये बघा आपल्या पुस्तकांचं वैशिष्ट्य हे आहे, कोणती पण पुस्तकं तुम्ही काढा, आतापर्यंत मी बरेच बुक रिव्ह्यू तुम्हाला दिलेले आहेत. प्रत्येक पुस्तकाच्या सुरुवातीला तुम्हाला सिलेबस दिलेला आहे, लक्षात घ्या. आणि जसं मी पूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की सिलेबसची एक पीडीएफ, एक प्रिंट तुमच्याजवळ अभ्यास करताना असली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे, ओके. बघा इथं विषय संकेतांक तुम्हाला दिलेला आहे भारतीय प्रशासन. आता सिलेबस तुम्ही बघा आणि मग तुम्ही पुस्तकं वापरा आणि पुस्तकामधून सगळाच्या सगळा भाग कव्हर होतो हे तेव्हा तुम्हाला तिथं समजून जाईल. ओके, भारतीय प्रशासनाची उत्क्रांती याच्यामध्ये तुम्हाला जे मुद्दे आहेत जसं की कौटिल्यांचं अर्थशास्त्र, मुघल प्रशासन, राजकारण व भारत प्रशासनातील ब्रिटिश राजवटीचा वारसा, लोकसेवा लोकसेवांचे भारतीयकरण असेल, महसूल प्रशासन, जिल्हा प्रशासन, स्थानिक स्वराज्य शासन. ठीक आहे, ओके. तर आपल्या भारतातील प्रशासनाची उत्क्रांती कशा पद्धतीने झालेली आहे या टॉपिकमध्ये तुम्हाला एवढे सगळे पॉइंट्स अभ्यासावे लागतात. त्याच्यानंतर शासनाची तत्वज्ञानात्मक आणि संवैधानिक चौकट. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला ठळक वैशिष्ट्ये आणि मूल्ये, संविधानवाद म्हणजे काय, राजकीय संस्कृती, नोकरशाही आणि लोकशाही, नोकरशाही आणि विकास. आता संवैधानिक चौकट म्हटले की आपल्याला असं वाटतं की आपण कुठेतरी पूर्व परीक्षेला हे वाचलेलं आहे, पण ऑप्शनल साठी जो भाग येतो ना तो पूर्णपणे इथं वेगळा असतो, हे पण आपण इथं लक्षात ठेवलं पाहिजे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम. इथं तुम्हाला आधुनिक भारतातील सार्वजनिक क्षेत्र, ओके, ही संकल्पना आधी अभ्यासावी लागेल. त्याच्यानंतर सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे जे प्रकार आहेत ते आपल्याला अभ्यासावे लागतील. स्वायत्तता म्हणजे काय, उत्तरदायित्व म्हणजे काय आणि उत्तरदायित्व आणि नियंत्रण विषयक समस्या असतील, उदारीकरण आणि खाजगीकरणाचे परिणाम असतील, हा सगळा भाग कुठे अभ्यासावा लागतो, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामध्ये अभ्यासावा लागतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक येतो केंद्र शासन आणि प्रशासन. आता इथे जर आपण बघितलं केंद्र शासन आणि प्रशासन याच्यामधला बराच भाग जो आहे ना तो आपण प्रिलियम मध्ये ज्या आपल्या इंडियन पॉलिटी हा सब्जेक्ट असतो ना तिथे कुठे ना कुठे थोडाफार बेस आपला या टॉपिकचा असतो. असं नाही की हा टॉपिक पूर्णपणे आपल्यासाठी नवीनच आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये कार्यपालिका असेल, संसद आणि न्यायमंडळ आहे, त्याची रचना आहे, कार्य आहेत, कार्यपद्धती, सध्याचे प्रवाह, शासनांतर्गत संबंध, मंत्रिमंडळ सचिवालय, पंतप्रधान कार्यालय, केंद्रीय सचिवालय, मंत्रालय आणि विभाग, मंडळे, आयोग, संलग्न कार्यालय, क्षेत्रीय संघटना, हा सगळा जो भाग आहे हा सगळा भाग आपण केंद्र शासन आणि प्रशासन या टॉपिक अंतर्गत अभ्यासतो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर योजना आणि प्राधान्यक्रम. याच्यामध्ये जर आपण बघितलं योजना आणि प्राधान्यक्रम, याच्यामध्ये फक्त आपल्या ओळखीचा भाग असतो तो म्हणजे नियोजन आयोगाचा अभ्यास आपण आधी केलेला असतो, बरोबर. तर नियोजन यंत्रणा तुम्हाला इथं अभ्यासावी लागते. त्याच्यानंतर नियोजन आयोग आणि राष्ट्रीय विकास परिषद यांची काय भूमिका आहे, बरोबर, त्याची रचना आणि कार्य असेल. सूचक नियोजन म्हणजे काय, केंद्र आणि राज्य स्तरावर योजना तयार करण्याची जी प्रक्रिया असते ती कशी असते, किंवा संविधान सुधारणा एकोणीसशे ब्याण्णव आणि आर्थिक विकास व सामाजिक न्यायासाठी विकेंद्रित नियोजनाची भूमिका काय होती, हा सगळा जो भाग आहे हा सगळा भाग तुम्हाला इथं योजना आणि प्राधान्यक्रम याच्यामध्ये अभ्यासावा लागतो. ठीक आहे, त्याच्यानंतर येतं राज्य शासन आणि प्रशासन. ठीक आहे, ओके. इथं आपण केंद्र शासन आणि प्रशासन बघितलं, राज्य शासन आणि प्रशासन या दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि काय डिफरन्स आहे हा पण तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं. बघा, राज्य शासन आणि प्रशासनमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं केंद्र राज्य प्रशासकीय, वैधानिक आणि आर्थिक संबंध, बरोबर. सगळ्यात महत्वाचं वित्त आयोगाची भूमिका आहे, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्री परिषद, मुख्य सचिव, राज्य सचिवालय, संचालनालय. ओके, म्हणून आपण म्हणतो की हा पेपर तुमचा जीएस पेपर दोन आहे ना, तिथं जो काही तुम्ही अभ्यास केलेला असेल तो इकडे पण तुम्हाला उपयोगी पडू शकतो. Okay, clear. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर स्वातंत्र्यापासून जे जिल्हा प्रशासन आहे त्याच्यामध्ये काय बदल होत गेले, जसं की जिल्हा अधिकाऱ्याची बदलत जाणारी भूमिका असेल, केंद्र राज्य स्थानिक संबंध आहे, विकास व्यवस्थापन आणि कायदा आहे, सुव्यवस्था प्रशासनाची निकड आहे, जिल्हा प्रशासन आणि लोकशाही विकेंद्रीकरण. ठीक आहे, ओके. म्हणजे इथं जर आपण बघितलं ना तर स्पेशली तुम्हाला मुद्दा दिलाय की स्वातंत्र्यापासून जे जिल्हा प्रशासन आहे ना, या जिल्हा प्रशासनामध्ये काय बदल झालेले आहेत. Okay, clear. त्याच्यानंतर सिलेबसमध्ये आपला पुढचा भाग आहे तो म्हणजे नागरी सेवा. ओके, नागरी सेवा आपल्याला प्रिलियम प्रिलियमला वगैरे इतकं जास्त डीपमध्ये नाहीये जितकं की तुम्हाला इथं ऑप्शनलला करावं लागतं. तर नागरी सेवांमध्ये तुम्हाला इथं घटनात्मक स्थिती, रचना, सेवा भरती, प्रशिक्षण असेल, क्षमता उभारणी, सुप्रशासन उपक्रम, आचारसंहिता आणि शिस्त असेल, कर्मचारी संघ, राजकीय अधिकार, तक्रार निवारण यंत्रणा, नागरी सेवा तटस्थता, नागरी सेवा सक्रियता. हा जो एक टॉपिक आहे ना, हा टॉपिक, या टॉपिकमध्ये जेवढे काही मुद्दे दिलेत त्या मुद्द्यांवरती तुम्हाला सगळ्या प्रकारे क्वेश्चन इथं विचारले जाऊ शकतात. म्हणजे काय माहिती का, इथं फक्त नागरी सेवा म्हणजे काय इतकंच तुम्हाला माहित असून उपयोग आहे का नाही, तुम्हाला घटनात्मक स्थिती पण माहित पाहिजे, रचना माहित पाहिजे, सेवा भरती, सुप्रशासन उपक्रम वगैरे. आणि इथं तुम्हाला इथं नाही प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला विथ एक्झाम्पल तुम्ही जे पॉइंट मांडताय ना ते पॉइंट तिथं मांडता आले पाहिजे. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आहे आपत्ती व्यवस्थापन. बघा नेक्स्ट टॉपिक आहे, सॉरी आपत्ती नाही, वित्तीय व्यवस्थापन, सॉरी बाय मिस्टेक झालं. वित्तीय व्यवस्थापनामध्ये तुम्हाला अर्थसंकल्प एक राजकीय साधन म्हणून इथं अभ्यासायचा आहे. त्याच्यानंतर सार्वजनिक खर्च, त्याच्यावरचं संसदीय नियंत्रण जे आहे, त्याच्यानंतर मौद्रिक आणि राजकोषीय क्षेत्रात वित्तीय मंत्रालयाची भूमिका, लेखातंत्रे, लेखा परीक्षण, लेखा नियंत्रक, भारताचे महानियंत्रक, महालेखा परीक्षक यांची जी भूमिका आहे, हा सगळा भाग आपण वित्तीय व्यवस्थापनामध्ये अभ्यासतो.
वित्तीय व्यवस्थापन आपण जेव्हा अभ्यासतो तेव्हा तिथं तुम्ही आपले जे स्मॉलेस्ट जनरल नॉलेज आहे ना, करंट अफेअर्सचं पुस्तक, त्याच्यामध्ये जे नवीन आपले अर्थसंकल्प वगैरे रिलीज झालेले असतात त्याचे बुलेट पॉइंट्स असतात, ते पॉइंट्स तुम्ही तुमच्या आन्सर रायटिंगमध्ये वापरू शकता. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आहे स्वातंत्र्यापासूनच्या प्रशासकीय सुधारणा. स्वातंत्र्यापासूनच्या प्रशासकीय सुधारणा याच्यामध्ये जर आपण बघितलं तर याच्यामध्ये मुख्य विषय, महत्वाच्या समित्या आणि आयोग, वित्तीय व्यवस्थापन आणि मानव संसाधन विकास याच्यातील सुधारणा आणि अंमलबजावणीतील समस्या दिलेल्या आहेत. ठीक आहे. ग्रामीण विकासामध्ये जर बघितलं तर स्वातंत्र्यापासूनच्या संस्था आणि अभिकरण यांचा पण अभ्यास करावा लागतो. ग्राम विकास कार्यक्रम, लक्ष केंद्रीय आणि रणनीती असेल किंवा विकेंद्रीकरण आणि पंचायत राज आहे, त्र्याहत्तरावी संविधान दुरुस्ती जी की आपण प्रत्येक परीक्षेसाठी अभ्यासतो. ओके. त्याच्यानंतर आहे नागरी स्थानिक शासन. याच्यामध्ये नगरपालिका प्रशासन आहे, आपल्याला माहिती आहे चौऱ्याहत्तरावी सुधारणा इथं अभ्यासावी लागते. नगरपालिका प्रशासनामध्ये मुख्य वैशिष्ट्य, संरचना, समस्या असतील किंवा जागतिक स्थानिक वाद विवाद, नवा स्थानिकता वाद, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, जो की आपण पूर्व परीक्षेसाठी अभ्यासत नाही. लक्षात घ्या, पारंपरिक जो भाग आहे तोच आपण अभ्यासतो. ओके. त्याच्यानंतर इथं नागरी व्यवस्थापनाच्या विशेष संदर्भातील विकासात्मक गतिशीलता, राजकारण आणि प्रशासन हा सगळा भाग आपण नागरी स्थानिक शासनामध्ये अभ्यासतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. बघा डिफरन्स जो आहे ना तो डिफरन्स तुम्ही इथं थोडासा समजून घ्या की पूर्व याच्या आधी हा जो भाग आपण अभ्यासत होतो हा किती सखोल अभ्यासत होतो आणि ऑप्शनल साठी आपल्याला हा भाग किती सखोल अभ्यासायचा. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर पुढचा टॉपिक आहे तुमचा कायदा आणि सुव्यवस्था प्रशासन. याच्यामध्ये तुम्हाला ब्रिटिश शासन जे आहे ना, तर ब्रिटिश शासनाचा जो वारसा आहे तो वारसा अभ्यासावा लागतो. राष्ट्रीय पोलीस आयोग, कारण कायदा आणि सुव्यवस्था प्रशासनाबद्दल आपण बोलतोय, बरोबर. त्याच्यानंतर तपास विषयक अभिकरण, कायदा आणि सुव्यवस्था राखणं, लष्करी बंड व दहशतवाद यांचं प्रतिरोधन करणं, याच्यामध्ये निमलष्करी दलासह केंद्र आणि राज्य अभिकरण यांची भूमिका, राजकारण आणि प्रशासनाचे गुन्हेगारीकरण आहे, पोलीस जनता संबंध, पोलिसांविषयक सुधारणा, हा सगळा भाग कायदा आणि सुव्यवस्था प्रशासनामध्ये आपल्याला अभ्यासावा लागतो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर भारतीय प्रशासनातील महत्वाचे मुद्दे, इथं जर आपण बघितलं तर लोकसेवेतील मूल्य, बरोबर, नियामक आयोग आहे, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग आहे, संयुक्त आघाडी राजवटीतील प्रशासनाच्या समस्या असतील, तर हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे बघा भारतीय प्रशासनातील महत्वाचे मुद्दे, कारण हा पूर्वी आपण कधी कुठेही अभ्यासलेला नसतो, बरोबर. नागरिक प्रशासन देवाणघेवाण आहे, भ्रष्टाचार आणि प्रशासन आहे, आपत्ती व्यवस्थापन आहे. इथं करंट अपडेट राहावंच लागतं, हे तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, क्लिअर. आता याच्यामध्ये बघा जो काही सिलेबस मी डिस्कस केलाय तर सिलेबसला अनुरूप अशी तुमची इंडेक्स म्हणजे जे पुस्तक डिझाईन केलेलं आहे ना ते पुस्तक तुमच्या सिलेबसनुसारच डिझाईन केलेलं आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर काही इंडेक्स इथं मी तुम्हाला डिटेल दाखवते. पुस्तकाची जी अनुक्रमणिका आहे त्याच्याशिवाय विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही की पुस्तकामध्ये आपल्याला नक्की काय दिलेलं आहे. ठीक आहे, बघा याच्यामध्ये जर बघितलं तर पहिला टॉपिक जो आहे, पहिला टॉपिक बघा भारतीय प्रशासनाची उत्क्रांती. याच्यामध्ये तुम्हाला कोणताही क्वेश्चन येऊ द्या, सगळे पॉइंट कव्हर केले. जसं की भारतातील लोक प्रशासनाची परंपरा असेल, कौटिल्यांबद्दल दिलेला आहे, राज्याचा सप्तंग सिद्धांत. बघा असे क्वेश्चन येतात, राज्याचा सप्तंग सिद्धांत एक्सप्लेन करा किंवा चर्चा करा, बरोबर. राजेशाहीची संकल्पना, अमात्य, मंत्री, मंत्री परिषद, गुप्तहेर विभाग. ठीक आहे, तर हे भारतातील लोक प्रशासनाची परंपरा आपण इथं अभ्यासतोय किंवा भारतीय प्रशासनाची उत्क्रांती कशी होत गेली, न्याय व्यवस्था आहे, आंतरराज्य संबंध आहे, मूल्यमापन पण दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर गुप्त कालखंड, दिल्ली सल्तनत, मुघल कालखंड, ब्रिटिश कालखंड, रेग्युलेटिंग ऍक्ट आहे, पीटचा भारत विषयक कायदा आहे, सनदी कायदे जे की आपण थोडेफार प्रिलिमसाठी अभ्यासलेले असतात. ठीक आहे, अठ्ठावन्नचा कायदा, एकसष्टचा कायदा, कॅनिंगच्या प्रशासकीय सुधारणा, त्याच्यानंतर लिटनच्या सुधारणा, रिपनच्या सुधारणा, ब्याण्णवचा कायदा, नऊचा कायदा, मॉर्ले मिंटो असेल, मॉन्टेगो चेम्सफोर्ड असेल, पस्तीसचा भारत सरकार विषयक कायदा, स्थानिक स्वराज्य शासनाचा विकास आणि शासकीय विभागांची पुनर्रचना आणि वाढ. म्हणजे हा जो टॉपिक तुम्हाला दिलाय ना, हा टॉपिक तुम्ही व्यवस्थित बघा. याच्यामध्ये भारतीय प्रशासनाची जी उत्क्रांती आहे ना, ही ब्रिटिश काळापासूनचे सगळे पॉइंट्स इथे तुम्हाला कव्हर करावे लागतात, जे की पुस्तकामध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर दुसरा टॉपिक येतो शासनाची तत्वज्ञानात्मक आणि संवैधानिक चौकट, सिलेबस पाठीमागचा आठवा. याच्यामध्ये सुरुवातीला प्रशासन आणि संवैधानिक चौकट म्हटलं, त्याच्यामुळे प्रशासन आणि राज्यघटना यांचा संबंध आधी बघावा लागतो. भारताच्या राज्यघटनेचे मूलाधार अभ्यासावे लागतात, मूल्याधार सॉरी. सार्वभौम समाजवादी प्रजासत्ताक आपण प्रिएम्बल मध्ये किंवा सरनाम्यामध्ये या सगळ्या संज्ञा ज्या असतो त्या अभ्यासलेल्या असतात. धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक, ओके, प्रत्येक संज्ञा तुम्हाला डिटेल अभ्यासायची विथ एक्झाम्पल. जस्ट एक मिनिट थांबा, ओके, क्लिअर. चला, आणि एक्झाम्पल सुद्धा द्यायचे आहे. त्याच्यानंतर या दुसऱ्या टॉपिक मध्येच तुम्हाला संसदीय लोकशाही, ओके, संघराज्य पद्धती, भारतीय संघराज्याचे वास्तव स्वरूप, मानवाधिकार, वैश्विक मानवाधिकार जाहीरनाम्याचे भारताच्या राज्यघटनेमध्ये उमटलेले प्रतिबंध, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत हक्क जे की आपण प्रिलिमला पण अभ्यासतो पण इथे डिटेलमध्ये अभ्यासावे लागतात, जसं की चौदा ते अठरा समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शिक्षणाचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक शैक्षणिक हक्क, मूलभूत हक्कांवरची टीका असेल, असे क्वेश्चन तुम्हाला येतात. त्याच्या आधी तुम्हाला हे सगळे डिटेलमध्ये अभ्यासावे लागतात, बरोबर. तसंच तुम्हाला मार्गदर्शक तत्वांबद्दल दिलेलं आहे. मार्गदर्शक तत्वांचं स्वरूप, त्याच्यावरचे आक्षेप, त्याच्याशी संबंधित कलम, त्याचं समर्थन आणि महत्व आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी. तर हे पाच पॉइंट आहेत. पाच पैकी कोणत्याही पॉइंटवरती तुम्हाला एक्सप्लेनेशन द्या, चर्चा करा, अशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, ओके. आणि फायनली तुम्हाला मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे याच्यामधला डिफरन्स सुद्धा पुस्तकामध्ये दिलेला आहे. तिसरा टॉपिक याच्यामध्ये येतो केंद्र शासन आणि प्रशासन, ज्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपल्या ओळखीचे पॉइंट आहेत, पण डेप्थ जी आहे ती आपल्याला माहित नसते, इतक्या डेप्थमध्ये शिकावं लागतं. राष्ट्रपती, राष्ट्रपतीचे अधिकार आणि कामे, त्यांच्या अधिकारांचं परीक्षण, पंतप्रधान त्यांचे अधिकार आणि कामे, त्याच्यानंतर पंतप्रधानांचं स्थान आहे, पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ, पंतप्रधान राष्ट्रपती, पंतप्रधान संसद, पंतप्रधान राजकीय पक्ष, केंद्रीय मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळ आणि संसद. ठीक आहे, ओके. तर अशा पद्धतीचे इथं तुम्हाला तीन टॉपिकची इंडेक्स दिलेली आहे. पूर्ण पुस्तक जे आहे पुस्तकाचा पूर्ण अभ्यास तुम्ही इथं करा. पुस्तकामध्ये तुम्हाला सिलेबस, जो काही सिलेबस मी एक्सप्लेन केलेला आहे सिलेबस सगळा इथं कव्हर केलेला आहे आणि आन्सर रायटिंगसाठी प्रॅक्टिस क्वेश्चन सुद्धा तुम्हाला इथं पुस्तकामध्ये दिलेले आहे. तर हा एक छोटासा आपला बुक रिव्ह्यू होता. ऑप्शनलसाठी मराठीमध्ये दर्जेदार संदर्भ उपलब्ध आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. पुस्तकं घेऊन फक्त अभ्यासाला सुरुवात करा. पुस्तक परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही पुस्तक परचेस करू शकता किंवा तुम्ही जर काही अडचण आली तर आपल्या Ksagar पब्लिकेशनच्या फोन नंबरवरती कॉल करू शकता. ओके, चला भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.